लिव्हर फिट आणि तंदुरुस्त राहण्यासाठी नियमितपणानं कोणती 5 फळं खाल्ली पाहिजे? लिव्हरमध्ये चरबी जास्त जमा होऊ देत नाहीत, म्हणजे लिव्हरचं जे फॅटी लिव्हर होत असतं ते पण ते होऊ देणार नाही. याच्यामध्ये नंबर 1ला आहे पपई. या पपईमध्ये पॅपेन नावाचा एक घटक असतो आणि अँटीऑक्सिडंट्स पण भरपूर असतात. त्यामुळं काय होतं, लिव्हरमध्ये चरबी पण साठणार नाही आणि विषारी घटक लिव्हरमधून निघून जायला चांगल्या प्रकारे मदत होईल. तसंच दुसरं आहे केळी. केळीमध्ये पोटॅशियम चांगलं असतं आणि ह्या पोटॅशियमचा फायदा लिव्हर चांगलं ठेवण्याकरता चांगल्या प्रकारे होतो. तसंच सफरचंद आहे. सफरचंदमध्ये पेक्टिन नावाचा जो घटक असतो हा लिव्हरला फिट आणि तंदुरुस्त ठेवण्यासाठी चांगल्या प्रकारे मदत करतो. तसंच ज्या बेरीज असतात, ब्लूबेरीज असतील, स्ट्रॉबेरीज असतील, त्यांना पण फायदा होतो. आणि अवोकॅडो याच्यामध्ये मोनो अनसॅच्युरेटेड फॅट चांगल्या प्रकारचं असतं, त्याच्यामुळे ग्लुटाथायोन पण त्याच्यातून मिळतं आणि याच्यानं काय होईल, फॅट जे असतं हे फॅट चांगल्या प्रकारे कमी व्हायला मदत होते.